नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, कोकणी विश्वास YouTube channel मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही चाललो फिरायला, संध्याकाळचा फेरफटका मारायला आमच्या खाडीमध्ये. होडीने चाललो आहे. मदरबा आहेत, आमचे पिंटो आणि सृष्टी. चला आता आम्ही चाललो आहे फिरायला. हम्म, खाडी तुम्हाला दाखवतो आमची, सुंदर खाडी एकदम. तर चला आता आम्ही आता होडीत फिरायला. मस्त सनसेट पण आता होत आला आहे. चला आता आपण बंदरावर भेटू. तर आता आम्ही बंदरावरती आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असं आमचं बंदर आहे. सर्वांच्या होड्या लागल्या आहेत. शिमगा आहे त्यामुळे आता मच्छीला जात नाही. सर्व होड्या आता आहेत. सुंदर अशी नदी आहे आमची. सनसेट पण होत आलेला आहे. तर चला आता आपली ही होडी आहे, आपण या होड्याने जाणार फिरायला.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
बघितली मंडळी तुम्ही? तर मंडळी बघितली आहे आमची खाडी होती. आता आम्ही फिरून आलो. आता आता आम्ही चाललो घरी. या दोघी जण बघा इकडे आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आंब्याला मोहर लागला आहे. सुंदरसं मोहर लागला आंब्याला. बघू आंबे कधी येत आहेत. इकडे आमची जाली बिली आहेत लोकांची आमच्या वाडीतली. बघू शकता इकडं. तर चला आता आम्ही चाललो वरती घरी. मोहर पण लागला आहे. इकडे सर्व बागा आंबा आंब्यांच्या. चला तर मंडळी, आम्ही येते वेळी तिकडून आलेलो पायऱ्यांवरून. आता इकडून चाललो आहे घरी शॉर्टकटमधून. आमचं घर काय जवळ आहे, काय लांब नाही खाडीपासून. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. video आवडली video लाईक करा आणि चॅनल नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. अशा नवीन video आपल्या चॅनलवरती येत राहतात गावाकडच्या. आता आम्ही जाणार, मस्त चहा वगैरे पिणार. संध्याकाळ मस्त चालली आहे गावाकडची. तर बघू आज काय काय आपल्याकडे. चला, video आवडली तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.